नमस्कार मंडळी, आज आपण pavsali ranbhaji कुड्याचे शेंगा. तर ही फुलं आहेत, अशा प्रकारची फुलं असतात आणि याला अशा प्रकारच्या शेंगा येतात. तर आता आपल्याला झाडाची ओळख दाखवलेली आहे. मुंबईच्या आजूबाजूच्या भागामध्ये तसेच कोकणामध्ये आणि माळशेज घाटामध्ये कुड्याची भरपूर झाडे आहेत. आणि आता मस्त या कुड्याला फुलं लागलेली आहेत आणि शेंगासुद्धा लागलेली आहेत. शेंगा मस्त कोवळ्या आहेत, आता त्या भाजीसाठी काढून घेणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकतो आणि खाऊ शकतो. बऱ्याच या भाजीच्या रेसिपी आपण वेगवेगळ्या, जसे की खोबरं टाकून, शेंगदाणे टाकून, वाल टाकून, चणे टाकून आपल्याला पाहिजे तशी आपण भाजी बनवू शकतो. तर बघा, मस्त कोवळ्या कोवळ्या शेंगा आम्ही तोडून आणलेल्या आहेत. भाजीसाठी आपल्याला फक्त कोवळ्या शेंगा घ्यायच्या आहे. शेंग आपण सहज मोडून बघितली का ती सहज मोडायला पाहिजे, म्हणजे ती कोवळी आहे. आणि ती जर लवकर मोडली गेली नाही तर ती जून झालेली आहे. अशा शेंगा अजिबात भाजीला घ्यायच्या नाहीत. तर आम्ही शेंगा तोडून आणताना, या शेंगा तोडताना खूप याच्यातून दूध निघते, एक प्रकारचा चीक निघतो. शेंगा तोडताना हात चिकट होतात, तर शेंगा तोडताना थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता शेंगा आम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढलेल्या आहेत आणि त्यानंतर आता बारीक कापून घेत आहे. शेंगा सहज कापल्या जातात, म्हणजे शेंगा आपल्या खूप कोवळ्या आहेत. जर ह्या कोवळ्या नसल्या आणि आपण त्या भाजीसाठी घेतल्या तर चावताना आतमध्ये अशी पोकळ एक जाड नळी निघते, तर ती दाताने चावल्या जात नाही. तर अशी अजिबात आपल्याला शेंग घ्यायची नाही, मस्त कोवळी कोवळी घ्यायची आहे. कापतानाही यामधून दूध निघते, बघा आपल्याला सफेद सफेद दिसत असेल. तर सर्व शेंगा आता आपल्याला कापून घ्यायची आहे. त्यानंतर भरपूर पाणी घेऊन शेंगा स्वच्छ धुवून काढायचे आहेत. आपण आधीही धुतलेले आहे, त्यानंतर आतासुद्धा आपण धुत आहोत, कारण यामध्ये जो चीक आहे तो निघण्यासाठी चोळून चोळून हे शेंगा आपल्याला धुवून काढायचे आहे. आपण बघत आहात की पाणी किती गढूळ निघालेलं आहे, म्हणजे भुरकं निघालेलं आहे. त्यानंतर कढई किंवा टोप घ्या, त्याच्यामध्ये दोन एक ग्लास पाणी टाका आणि पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये शेंगा टाका आणि शेंगा शिजवताना त्यामध्ये मीठही टाका, कारण शेंगा चवीला कडू असतात, तर त्याचा कडवटपणा कमी होण्यासाठी शेंगा वाफवून घेणं आवश्यक आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनटं शेंगा मस्त या पाण्यात शिजवून घेणार आहे.
जो काही चिकटपणा आहे, दूध आहे आणि कडवटपणा आहे तो आपण भाजी वाफवून घेतल्यानंतर कमी होतो. तर भाजीला काय साहित्य पाहिजे बघा. एक मोठा कांदा, पाव वाटी वाल, लसूण, आलं, हळद, हिंग, जिरे, मोहरी, लाल तिखट, गरम मसाला, कोथिंबीर, फोडणीला दोन पळी तेल आणि चवीनुसार मीठ. हे साहित्य घेऊन आज आपण मस्त झणझणीत चविष्ट भाजी बनवणार आहोत. चविष्ट आहे आणि पौष्टिक आहे. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकायची आहे, कांदा टाकायचा आहे. कांदा मस्त तेलामध्ये दोन एक मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा बघा मस्त नरम झालेला आहे. त्यानंतर हळद आणि हिंग टाकलेला आहे. लसूण आल्याची जाडसर कुटलेली पेस्ट टाकलेली आहे आणि छान हे सर्व मसाला आपण तेलामध्ये परतून घेत आहोत. भाजीसाठी जे वाल घेतलेले आहेत तर ते तुम्ही वेगळ्या भांड्यामध्ये शिजवून घ्या, कारण आपल्या शेंगा शिजलेल्या आहे आणि वाल जर शिजलेले असले तर भाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही. भाजीला उकळी आली म्हणजे सर्व मसाला त्या भाजीमध्ये छान मुरला की भाजी तयार होते. तर आता सर्व मसाले टाकून आपण मसाला आणि कांदा छान भाजून घेतलेला आहे. तर बघा आपल्या शेंगा आता मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे, त्यातील पूर्ण पाणी काढून टाकलेलं. आता हे शेंगा टाकलेले आहे आणि छान मस्त दोन मिनिट या फोडणीमध्ये परतून घेत आहे, जेणेकरून ही जी फोडणी आहे ती आपल्या शेंगाला लागेल. त्यानंतर वाल पण मी शिजवून घेतलेले आहे तर ते टाकलेले आहे. तुम्ही जास्तही टाकू शकता किंवा मी टाकलेले आहे तेवढे टाकू शकता. भाजी किती बनवायची आहे त्यानुसार आपण वाल टाकू शकता. एखादी वाटी पाणी टाका आणि ही भाजी शिजवून घ्या. त्यानंतर तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूटही टाकू शकता. तर माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी आहे तयार केलेली, तर मी आता ती थोडीशी टाकणार आहे. त्यातले जे जाड जाड तुकडे आहेत शेंगदाण्याचे तर ते मी काढून या भाजीमध्ये टाकणार आहे. तर हे बघा जाड जाड शेंगदाणे मी या भाजीमध्ये टाकलेले आहे, दोन एक चमचे टाकलेले आहे. भाजी दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून मस्त शिजवून घ्या, जेणेकरून सर्व मसाल्याची चव आपल्या शेंगांना लागेल, जी वाल टाकलेली आहे त्याला लागेल. तर झाकण ठेवायचं आहे, दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे. झणझणीत आणि पौष्टिक भाजी तयार झाली आहे. वरून तुम्ही कोथिंबीर टाका आणि गरमागरम कुठल्याही भाकरीसोबत खायला घ्या. पोटदुखीसाठी कुडा हा अति बहुगुणी आहे, म्हणून अशा प्रकारची कुड्याची पानं, फुलं आणि शेंगा भाजीसाठी वापरतात. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्या Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलवरती तुम्हाला बघायचे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं घंटीचं बटन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेच कळेल आणि माझे येणारे व्हिडिओ तुम्ही न चुकता बघू शकाल. तर कोथिंबीर टाकून भाजी तयार झालेली आहे. आता भाजी आपण सर्व करून घेऊया.
माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पावसाळी रानभाज्या, त्याची माहिती, ओळख ही सर्व आपल्याला दाखवल्या जाते. जर तुम्ही रानभाज्याचे शौकीन आहात तर भरपूर रानभाज्यांचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहे, तर ते तुम्ही बघू शकता. तर भाजी आता मस्त तयार झालेली आहे आणि ती आता आपण सर्व करून घेतलेली आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. सर्वात महत्त्वाचं, हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.